Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरात नगर परिषद हद्दीमधील नगर आणि मिरी रोडवरील अतिक्रमण तिसऱ्या दिवशी काढण्यात आलं. गेल्या 10 दिवसांपासून अतिक्रमणाची प्रक्रिया सुरू झाल्यापासून 13 तारखेपासून अनधिकृत जागेवर बुलडोझर फिरवण्यात आला. आज दिनांक 15 रोजी कारवाईचा तिसरा दिवस असून काही व्यापाऱ्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढले तर काहींनी काढले नसल्यामुळे काही अनधिकृत बांधकाम, कच्ची पक्की घरे, दुकाने, जाहिरात फलक बुलडोझरच्या साहाय्याने काढण्यात आले. यात व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये व्यापारी वर्ग बेरोजगार झाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. अतिक्रमण निघालेल्या दुकानदारांची काहीतरी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे. नेवासा रोड ते पैठण व नगर रोड ते पाथर्डी रोड पर्यंत रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अतिक्रमण काढले गेले तर मिरी रोडवर फक्त 12 मीटर अनधिकृत अतिक्रमण काढले. गोरगरिबांची अतिक्रमणे त्वरित काढण्यात येत आहेत. जर राजकीय वरदहस्त असणाऱ्यांची अतिक्रमणे काढताना त्यांना झुकते माप दिलं जात असल्याची भावना व्यावसायिकांनी व्यक्त केली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या कारवाईवेळी तहसीलदार प्रशांत सागडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक समाधान नागरे, मुख्याधिकारी विजया घाडगे, महावितरणाचे पुरोहित आदींसह कर्मचारी उपस्थित होते. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.